लरज़ता प्रेम मेरा देश के लिए, है धड़कता दिल ये मेरा देश के लिए. सो आज वचन है मेरा.
भारत निवडणूक आयोग, मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य आणि केंद्रीय संचार ब्युरो, माहिती आणि प्रसारण मंत्रालय यांच्या वतीनं स्वीप मल्टीमीडिया व्हॅनचं उद्घाटन या ठिकाणी आपण करणार आहोत.
सो आज वचन है मेरा, सो आज वचन.
सर्व मतदारांना याद्वारे आवाहन करते की या संधीचा पुरेपूर लाभ घ्यावा आणि सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं.
हम वोट देने जाएंगे, हम वोट देने जाएंगे देश के लिए, हाँ देश के लिए.
मतदार जागृती अभियान आलं आलं, मतदार जागृती अभियान.
हाँ देश के लिए, हाँ देश के लिए.